अरे हे सुदामा, श्रीकृष्ण देवांच्या बासरीच्या आवाजाने सारा गोकुळ कसं मंत्रमुग्ध होऊन गेले.
अरे बोल. अरे होय. अरे गड्या, काय तुला सांगू, पहिले आपले देवबाप्पा एवढीसे होते.
अरे काय सांगतोय, काय सांगतोयस का? अरे एवढंच होते, बरोबर आहे.
गड्या, एवढी मोठी ती पुतना.
हा, अरे केवढी मोठी पुतना मावशी.
अरे एवढी मोठी ती पुतना मावशी.
अरे पण तिथं झालं तरी काय? हा, अरे काय सांगतोय?
अरे काय तुला सांगू, पहिले आपल्या देवबाप्पांना दूध पाजायला आली.
दूध पाजायला आलेली.
आणि बाबा तुला काय सांगू, अरे बाबा पुतना मावशी दूध पाजता पाजता जात.
काय सांगतोय? काय म्हणतोस तरी काय? ते सगळं जाऊ दे, आपण देवांचं दर्शन घेऊया.
बरं ठीक आहे.
प्रणाम असो. देव बाप्पा, आज सकाळ सकाळी वासरू वाजवण्याचे कारण तरी कोणते?
अरे पेंद्या, अरे सुदामा, आज आपण कोणतरी खेळ खेळूया.
खेळ तो आणि कोणता खेळायचा देवा?
लगोरी, चेंडू, चेंडू फळी, विटी दांडू.
अरे सुद्या, खेळ खेळायचा खरा, पण तो आपल्या जोडीचा वाकड्या अजून आला नाही बघ.
हा, बरोबर आहे. अरे वाकड्याने तू मागं मागत होतात ना.
अरे मागोमाग होता, कुठे गेला काय समजत नाही.
अरे मग त्याला हाक तरी मारून बघ.
बरं ठीक आहे. अरे ए वाकड्या,
गेला वाकड.
अरे ए वाकड्या, अरे इकडे लवकर, अरे इकडे लवकर, मज्जा आहे मज्जा.
लेताय लेताय. अले तशाला. अले तसली.
अरे दहीदूध खायला मिळतंय, लवकर ये.
काय म्हणतोस ताय? दमा आलो हा. तांबू माझी चुकली गोवर्धन राणी, तांबू माझी चुकली गोवर्धन राणी, तिला शोधताना सांजही ढळली, विचार फक्त मनी नाही काही सुच, हिला शोधू कुठं फिरते कुठेही मोकाट, नाही काही सुच, हिला शोधू कुठं फिरते कुठेही मोकाट. तांबू माझी चुकली गोवर्धन राणी, तिला शोधताना सांजही ढळली, विचार फक्त मनी नाही काही तुझं, हिला शोध कुठं फिरते कोठेही मोकाट, नाही काही सुच, तिला शोध कुठं फिरते कोठेही मोकाट.
सांगू माझी चुकली गोवर्धन राणी, तिला शोधताना सांदरी भरली विचार पंचमनी, नाही काही सुच, तिला शोध कुठं फिरते कोठेही मोकाट, नाही काही सुच, तिला शोध कुठं फिरते कोठेही मोकाट.
सावळ्या रंगाची टोकेदार शिंगाची, सांगू माझ्या गोट्यातल्या वासराच्या मायेची.
सांगू माझ्या गोट्यातल्या वासराच्या मायेची, सांगू माझ्या गोट्यातल्या वासराच्या मायेची.
साखर परी दुधाच्या चवीच्या या धारेची, तिच्या विना कसा राहू कसा सावरू मला मी.
तिच्या विना कसा राहू कसा सावरू मला मी, तिच्या विना कसा राहू कसा सावरू मला मी.
फिरतो अनवाणी काट्या कुठतून, फिरतो अनवाणी, फिरतो अनवाणी, पायांच्या मायाला नाही काही सुच, हिला शोध कुठं फिरते कुठेही मोकाट, नाही काही सुच, हिला शोध कुठं फिरते कुठेही मोकाट.
नाही काही सुच, तिला शोध कुठं फिरते कुठेही मोकाट, नाही काही सुच, तिला शोध कुठं फिरते कुठेही मोकाट.